प्रश्न 1, व्हिटॅमिन एच्या अभावामुळे होणाऱ्या समस्या काय आहेत? 1, रात आंधळेपणा. 2, त्वचा व डोळे कोरडे पडणे. 3, मूतखड्याशी संबंधित समस्या निर्माण होणे. 4, रोगप्रतिकारक क्षमता कमी होणे. प्रश्न क्रमांक 2, व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होणाऱ्या समस्या. 1, गळग्रंथी सुजणे. 2, किडनी स्टोन निर्माण होणे. 3, स्कर्वी रोग म्हणजे हिरड्यातून रक्त येणे. 4, हाडातील कॅल्शियम कमी होणे. 5, व्हिटॅमिन B12 कमी होणे. 6, त्वचेच्या समस्या निर्माण होणे. प्रश्न क्रमांक 3, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होणाऱ्या समस्या कोणत्या आहेत? 1, लहान मुलांमध्ये मुडदूस. 2, मोठ्या व्यक्तीमध्ये अस्थिमृदुता. 3, हाडामध्ये कमकुवतपणा येणे. प्रश्न क्रमांक 4, व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे होणाऱ्या समस्या. स्त्रियांमध्ये वांझपणा येणे. प्रश्न क्रमांक 5, व्हिटॅमिन केच्या कमतरतेमुळे होणाऱ्या समस्या. रक्त गोठण्यास विलंब होणे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.